Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उत्सव पदाधिकारी निवडीची बैठक कुंभारवेस येथील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या बैठकीस सुरुवात झाली. बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष शिवानंद बनारोटे, सचिव माजी नगरसेवक जगदीश पाटील, रेवणसिद्ध हावसे, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, गणेश चिंचोळी, अनिल परमशेट्टी आदी बांधव उपस्थित होते. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्षांनी दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरता उत्सव अध्यक्ष म्हणून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची तर कार्याध्यक्षपदी संतोष केंगनाळकर यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते नूतन अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांचा फेटा व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना नूतन उत्सव यावेळी मनोगत व्यक्त करताना नूतन उत्सव अध्यक्ष मनीष काळजे म्हणाले, सर्वांना बरोबर घेऊन पारंपरिक पद्धतीने व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत जयंती उत्सव साजरा करण्यात येईल. जास्तीत जास्त मंडळांनी मिरवणुका पारंपरिक पद्धतीने काढून मध्यवर्ती महामंडळात सहकार्य करावे असे आवाहन केले. उत्सव अध्यक्षपदी मनीष काळजे, कार्याध्यक्ष संतोष केंगनाळकर, उपाध्यक्ष वैभव विभोते, मिरवणूक प्रमुख गौरव जक्कापुरे आदींची निवड करण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी व बसव भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्षय तृतीयाच्या दिवशी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्सव सोलापूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. या निमित्ताने बस बसवेश्वर महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आणि मिरवणूक अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. बसवेश्वर महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी साजरी केली जाते. याचा महामंडळाचा अध्यक्ष यावर्षी मला निवड केली माझी, याबद्दल मी सर्व ट्रस्टी, महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त आणि सर्व सोलापूरकरांचा मी आभार मानतो. आणि येत्या या वर्षीच्या दोन हजार पंचवीस बसवेश्वर महाराज जयंतीला सामाजिक उपक्रम आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा जो काय निर्णय झालेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने यावर्षी सर्वात चांगले कार्यक्रम घेऊ. आणि पुनश्च एकदा मी या सर्व ट्रस्टींचं आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या आशीर्वादे मला अध्यक्ष केलं याबद्दल मी आभार मानतो.